भांडे घासताना महिलेने भांड्यावरच केली लघुशंका. घरकाम करणाऱ्या महिलेचे किळसवाणे कृत्य. कोरोना काळात भाजी विक्रेत्यांकडून भाजीवर थुंकण्याच्या तसेच हॉटेलमध्ये कणिक मळताना त्यात थुंकीच्या घटना सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून उजेडात आल्या होत्या. उत्तर प्रदेशच्या बिजनोरमधून त्याहीपेक्षा किळसवाणा प्रकार समोर आला आहे. येथे घरकाम करणाऱ्या महिलेने भांडे घासताना त्यावर लघुशंका केल्याचे व्हिडिओ दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे ही महिला या घरात मागील दहा वर्षापासून काम करीत आहे. त्यानंतर तिने केलेल्या या प्रकारामुळे विश्वासार्हतेला तडा गेला आहे. यापूर्वी सुद्धा तिने असा प्रकार केला असावा अशीही शंका उपस्थित होत आहे. संबंधित प्रकाराची माहिती घर मालकाने पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, घरकाम करणारी एक महिला भांडी धुताना त्यावर लघवी करताना दिसत आहे. यामुळेच तिच्या किळसवाण्या कृत्यानंतर महिलेला कामावरून काढून टाकण्यात आले आहे. तसेच येथील स्वच्छतेबाबत पूर्णतः प्रश्न उपस्थित होत आहे. सदर महिला ही तेथे मागील दहा वर्षापासून काम करत असल्याची माहिती आहे. यामुळेच महिलेनं केलेल्या या कृत्यामुळे विश्वासाला देखील तडा गेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुरुवारी पोलिसांनी महिलेचा शोध घेऊन तिला नगीना पोलीस स्टेशनमध्ये अटक केली असल्याची माहिती आहे.